राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या वाशिम जिल्हा दौऱ्यावर येत असून वाशिम शहरातील जिल्हा क्री- क्रीडा संकुल या ठिकाणी त्यांची सभा होणार आहे. या ठिकाणी महिला मेळाव्याला ते संबोधित करणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, मोठ्या प्रमाणात उद्याच्या महिला मेळाव्याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू असून मोठ्या प्रमाणात सभा मंडप उभारण्यात आला आहे आणि यासह वाशिम शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण सुद्धा मुख्यमंत्री या ठिकाणी करणार आहेत. आणि आपण या ठिकाणी बघू शकता, अ, अगदी काही दिवसा अगोदरच यवतमाळमध्ये सुद्धा अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा झाला होता, सभा झाली होती आणि त्यानंतर आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा वाशिम येथे उद्या जाहीर सभा होणार आहे. अ, वाशिम यवतमाळच्या खासदार भावना गवळी यांनी या कार्यक्रमाचे एकंदरीत आयोजन केले आहे आणि नक्कीच कुठेतरी अ, यवतमाळ वाशिम खासदार अ, खासदारकीच्या उमेदवारी संदर्भात सुद्धा उद्या मुख्यमंत्री या ठिकाणी सभेमध्ये काही घोषणा करतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन दीपकसह विशाल राऊत, Jai Maharashtra News, वाशिम.